भगवद्गीते मधील 24 अनमोल विचार जे तुमचे दुःखी आयुष्य बदलून टाकतील. वेळ काढून एकदा आवर्जून ऐका. 1. मोहामुळेच मनुष्य मी काय करू आणि काय न करू अशा द्विधा मनस्थितीत सापडून आपल्या कर्तव्यापासून ढळतो. जर तो मोहाच्या अधीन न झाला तर तो कर्तव्यच्युत होऊ शकत नाही. 2. देव, धर्म, परलोक इत्यादींवर श्रद्धा ठेवणाऱ्या मनुष्याच्या मनात बहुधा पुढील गोष्टींच्या बाबतीत चंचलता किंवा द्विधा वृत्ती राहत असते. त्या म्हणजे जर आम्ही कर्तव्यरूपाने प्राप्त कर्म न केले तर आमचे पतन होईल.
3. जर आम्ही फक्त सांसारिक कामातच गढून जाऊ तर आमची आध्यात्मिक उन्नती होणार नाही. व्यवहारातच राहिल्याने परमार्थ योग्य तऱ्हेने होणार नाही आणि परमार्थच करीत राहिल्याने व्यवहार जमणार नाही. जर आम्ही कुटुंब सोडून दिले तर आम्हाला पाप लागेल आणि जर कुटुंबातच बसून राहिलो तर आध्यात्मिक उन्नती होणार नाही. 4. तात्पर्य असे की आपले कल्याण व्हावे अशी इच्छा तर करतात, पण मोह, सुखासक्ती यामुळे संसार सुटत नाही. 5. अशाच तऱ्हेची प्रचंड खळबळ अर्जुनाच्या मनात होती की जर मी युद्ध केले तर कुलाचा नाश होईल व त्यामुळे माझ्या कल्याणात बाधा निर्माण होईल आणि युद्ध न केले तर कर्तव्यापासून विमुख झाल्यामुळे देखील कल्याण होण्यात बाधाच निर्माण होणार, तेव्हा युद्ध करावे की न करावे अशा द्विधा मनस्थितीत तो असतो. 6. आपल्या विवेकास महत्त्व देणे आणि आपल्या कर्तव्याचे पालन करणे या दोन उपायांमधून कोणत्याही एका उपायास दृढतेने कामात आणले तर शोक चिंता मिटून जाते. 8. ज्याप्रमाणे शरीर बाल्यावस्था सोडून तारुण्यावस्थेस धारण करते व तारुण्यावस्था सोडून वृद्धावस्था धारण करते, त्याचप्रमाणे शरीरात राहणारा देखील एक शरीर सोडून दुसरे शरीर धारण करतो. 9. मनुष्य जसे जुने कपडे टाकून नवे वस्त्र परिधान करतो, तसंच शरीरात राहणारा सुद्धा शरीररूपी एका वस्त्रास टाकून दुसरे वस्त्र घालतो. 10. जितकी काही अनुकूल प्रतिकूल परिस्थिती असेल ती आरंभी नव्हती व नंतरही राहणार नाही. मध्येच जी भासते तिचाही प्रतिक्षणी वियोग होतच आहे. तात्पर्य, परिस्थिती ही येणारी जाणारी आहे, सदा राहणारी नाही. 11. अशा प्रकारे स्पष्ट विवेक झाला तर चंचलता, खळबळ, शोक, चिंता राहत नाही.
शास्त्राच्या आज्ञेप्रमाणे जे कर्तव्य कर्म प्राप्त होईल त्याचे पालन कार्याची सिद्धी किंवा असिद्धी, फळाची प्राप्ती वा अप्राप्ती याची चिंता न करता निर्विकार राहून केले तरी मनाची चलबिचल होऊ शकत नाही. 12. ह्या मनुष्यलोकात सर्वांनीच निष्कामभावपूर्वक आपल्या कर्तव्याचे तत्परतेने पालन केले पाहिजे. मग तो ज्ञानी असो की अज्ञानी, प्रत्यक्ष भगवंताचा अवतार का असेना, कारण सृष्टीचक्र आपापल्या कर्तव्याचे पालन केल्यानेच चालते. 13. मनुष्याला कर्माचा आरंभ केल्यावाचून सिद्धी मिळत नाही आणि कर्माचा त्याग केल्यानेही सिद्धी मिळत नाही. ब्रह्मदेवांनी सृष्टीरचनेच्या वेळी प्रजेला सांगितले की तुम्ही आपल्याला कर्तव्यकर्माद्वारा एक दुसऱ्याची मदत करा, परस्परांना उन्नत बनवा, तर तुम्ही परमेश्वरीय प्राप्त करू शकाल. 14. जो सृष्टीचक्राच्या मर्यादाप्रमाणे आपल्या कर्तव्याचे पालन करणार नाही त्याचे ह्या जगात जीणे व्यर्थ आहे. मनुष्यरूपाने अवतरलेल्या भगवंताला जरी ह्या त्रैलोक्यात काही कर्तव्य नसले तरी तो लोकसंग्रहासाठी आपल्या कर्तव्याचे तत्परतेने पालन करतो. 15. ज्ञानी महापुरुषांनी देखील लोकसंग्रहासाठी आपल्या कर्तव्याचे पालन तत्परतेने केले पाहिजे. आपल्या कर्तव्याचे निष्कामभावपूर्वक पालन करीत असताना मनुष्य जरी मेला तरी त्याचे कल्याणच होईल. 16. संपूर्ण कमींना लीन करण्याचे, संपूर्ण कर्माच्या बंधनातून मुक्त होण्याचे दोन उपाय आहेत. कर्माची तत्त्वे जाणणे, तत्त्वज्ञान प्राप्त करणे. 17. भगवंत सृष्टीची रचना तर करतात, पण त्या कर्मात व त्याच्या फलात कर्तृत्वाभिमान आणि आसक्ती नसल्यामुळे त्यांना या कर्माचे बंधन होत नाही. 18. कर्म करताना जो मनुष्य कर्मफलाची आसक्ती, कामना, ममता इत्यादी ठेवत नाही, अर्थात कर्मफलापासून सर्वच निर्लिप्त राहतो व अशा तऱ्हेने कर्म करतो, तो सर्व कमींना समाप्त करतो. 19. अर्थात फल देण्याच्या दृष्टीने ती कर्मे निर्बीज होऊन नष्ट होतात. ज्याचे संपूर्ण कर्मे संकल्प आणि कामनार्थांनी रहित असतात त्याची ती कर्मे जळून जातात. 20. जो कर्म आणि कर्मफलाची आसक्ती ठेवीत नाही तो कर्मात सर्व प्रकारे प्रवृत्त असूनही कर्मबंधनात अडकत नाही. जो केवळ आपल्या सिद्धी असिद्धीमध्ये सम राहतो तो कर्म करूनही बंधनात सापडत नाही. जो केवळ कर्तव्य परंपरा सुरक्षित राखण्यासाठीच कर्म करतो त्याची सर्व कर्मे लीन होतात. 21. याप्रमाणे कर्माच्या तत्त्वांना चांगल्या प्रकारे जाणल्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्त होतो. 22. जडतेपासून सर्व प्रकारे संबंध तोडून जाणे यालाच तत्त्वज्ञान म्हणतात. हे तत्त्वज्ञान पदार्थाने होणाऱ्या यज्ञापेक्षा श्रेष्ठ आहे. या तत्त्वज्ञानाने संपूर्ण कर्म नष्ट होऊन जातात.
तत्त्वज्ञान एकदा का झाले की मग कधीच मोह होत नाही. 23. पाप्यातील पापी मनुष्य देखील ह्या ज्ञानाने पापातून तरून जाते. 24. जसे अग्नी संपूर्ण इंधनास जाळून भस्म करतो, तसेच ह्या ज्ञानरूपी अग्नी संपूर्ण कर्मे जाळून टाकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी फॉलो करा. धन्यवाद.